पुणे महानगरपालिका आयुक्त नवल किशोर राम साहेबांची आम्ही आता भेट घेतली. विषय होता इंदिरानगर झोपडपट्टीवरील हवाई दलाच्या नोटिसा ज्या तेथील नागरिकांना आल्या. यांनी पोटाला चिमटा घेऊन आयुष्याची जमापुंजी ती त्यांनी खर्च करून तिथे भव्य दिव्य घरं उभारले. इंदिरानगर झोपडपट्टीवरील हवाई दलाच्या नोटिसांच्या पार्श्वभूमीवर स्थायी समिती ठराव क्रमांक 819 7/9/2010 त्याची तातडीने अंमलबजावणी करा म्हणून आम्ही आयुक्त साहेबांना आज विनंती केली आणि लेखी निवेदन दिले. इंदिरानगर झोपडपट्टी बचाव समिती आहे, त्या समितीच्या या शिष्टमंडळाच्या मार्फत आम्ही आज आयुक्त साहेबांची भेट घेऊन आणि त्यांना आम्ही मागणी केली की तुम्ही त्या ठरावाची त्वरित अंमलबजावणी करा आणि या लोकांना न्याय द्या. आणि आयुक्त साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलंय की अजिबात काही काळजी करू नका, ठरावाची अंमलबजावणी होईल आणि ते पैसे हवाई दलाला देऊन आणि ती जागा महानगरपालिकेच्या ताब्यामध्ये घेतली जाईल, त्याचा मालकी हक्क घेतला जाईल आणि नंतर धारक आहे त्यांना त्याचं भूस्वामित्व दिलं जाईल. आयुक्त साहेबांनी शब्द दिलाय, त्यामुळे सगळ्यांनी आयुक्त साहेबांसाठी टाळ्या वाजवा. जय जवान, जय किसान, जय भूमिपुत्र. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. पुणे महानगरपालिका आयुक्त नवल किशोर राम साहेबांची आम्ही आता भेट घेतली. विषय होता इंदिरानगर झोपडपट्टीवरील हवाई दलाच्या नोटिसा ज्या तेथील नागरिकांना आल्या. यांनी पोटाला चिमटा घेऊन आयुष्याची जमापुंजी ती त्यांनी खर्च करून तिथे भव्य दिव्य घरं उभारले. इंदिरानगर झोपडपट्टीवरील हवाई दलाच्या नोटिसांच्या पार्श्वभूमीवर स्थायी समिती ठराव क्रमांक 819 7/9/2010 त्याची तातडीने अंमलबजावणी करा म्हणून आम्ही आयुक्त साहेबांना आज विनंती केली आणि लेखी निवेदन दिले. इंदिरानगर झोपडपट्टी बचाव समिती आहे, त्या समितीच्या या शिष्टमंडळाच्या मार्फत आम्ही आज आयुक्त साहेबांची भेट घेऊन आणि त्यांना आम्ही मागणी केली की तुम्ही त्या ठरावाची त्वरित अंमलबजावणी करा आणि या लोकांना न्याय द्या. आणि आयुक्त साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलंय की अजिबात काही काळजी करू नका, ठरावाची अंमलबजावणी होईल आणि ते पैसे हवाई दलाला देऊन आणि ती जागा महानगरपालिकेच्या ताब्यामध्ये घेतली जाईल, त्याचा मालकी हक्क घेतला जाईल आणि नंतर धारक आहे त्यांना त्याचं भूस्वामित्व दिलं जाईल. आयुक्त साहेबांनी शब्द दिलाय, त्यामुळे सगळ्यांनी आयुक्त साहेबांसाठी टाळ्या वाजवा. जय जवान, जय किसान, जय भूमिपुत्र. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. पुणे महानगरपालिका आयुक्त नवल किशोर राम साहेबांची आम्ही आता भेट घेतली. विषय होता इंदिरानगर झोपडपट्टीवरील हवाई दलाच्या नोटिसा ज्या तेथील नागरिकांना आल्या. यांनी पोटाला चिमटा घेऊन आयुष्याची जमापुंजी ती त्यांनी खर्च करून तिथे भव्य दिव्य घरं उभारले. इंदिरानगर झोपडपट्टीवरील हवाई दलाच्या नोटिसांच्या पार्श्वभूमीवर स्थायी समिती ठराव क्रमांक 819 7/9/2010 त्याची तातडीने अंमलबजावणी करा म्हणून आम्ही आयुक्त साहेबांना आज विनंती केली आणि लेखी निवेदन दिले.